हॅलो, नमस्कार. हॅलो, चला welcome, सगळ्यांचं स्वागत आहे. चलो, तलाठी भरतीचे पुस्तकाचं पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या सगळ्या विद्यार्थ्यांनी हा टेलिग्राम चॅनल एक जॉईन ठेवा आणि या टेलिग्रामवरती ज्या बॅचेसच्या लिंक असतात त्या लिंकवरून ॲडमिशन घेत जावा. ओके, एकच मिनिट फक्त.
एक सेकंदासाठी मला वाटतं ह्यांनी पोलीस भरतीच्या ह्याला सरळ सेवेची लेवल टाकली. चला welcome. विश्रांतीशिवाय कारचा सरासरी वेग 30 किलोमीटर प्रति तास आहे. विश्रांतीसह कारचा सरासरी वेग 20 किलोमीटर. एक तासात गाडी किती वेळ थांबली? एक तासात गाडी किती वेळ थांबली? एक तासाचा सरासरी वेग आहे. एक तासात गाडी चालली आहे 30 किलोमीटर प्रति तास विश्रांतीशिवाय आणि 20 किलोमीटर प्रति तास, 20 किलोमीटर प्रति तास विश्रांतीसह. ओके सर बोला. हा बोला ना. काय म्हणले? नाही, मी ड्युटीला येणार नाही सर, आज होतो मी दिवसभर. आज मी दिवसभर होतो. नाही नाही नाही, मी तहसीलदार मॅडमला सांगितलं, प्रॉब्लेम सांगितला, त्यांना अर्ज दिला मी. हां येस सर.
नाही. चलो, विश्रांतीशिवाय 30 किलोमीटर प्रति तास आणि विश्रांतीसह 20 किलोमीटर प्रति तास. मायनस करा, दोघांची वजाबाकी केली 10 किलोमीटर प्रति तास. ओके, आता तुम्हाला एका तासात गाडी किती वेळ जाईल, हे मायनस काय केलं तर या दोघांमधला गॅप आणि किती वेळामध्ये. आता या ठिकाणी 10 किलोमीटर प्रति तास जाणार आहे गाडी विश्रांतीसह, बरोबर. कारने प्रवास करण्यासाठी 10 किलोमीटरसाठी किती वेळ लागतो चेक करा. 10 किलोमीटरसाठी 30 तासाच्या वेगानं 60 मिनिटाचा वेळ असतो, 20 मिनिटं लागतात. या ठिकाणी गाडी किती वेळ थांबली पाहिजे, 20 मिनिट थांबली पाहिजे बस. हे चुकून ना NTPCचे प्रश्न आले तर रेल्वे भरतीच्या परीक्षेचे प्रश्न तुम्हाला आले, त्यामुळे मला भरपूर सारे प्रश्न इथं स्किप करत घ्यावं लागणार आहे. ओके, ही जी स्लाईड आहे, हे जे प्रश्न आहेत हे पोलीस भरतीचे नसून रेल्वे भरतीचे प्रश्न आहेत. ओके, त्यामुळे मला बरेचसे प्रश्न इथं स्किप करत करत घ्यावे लागतील. ओके, मी जेवढे शक्य आहेत तेवढेच प्रश्न घेतो. हे प्रश्न रेल्वे पोलीस भरतीला डायरेक्ट शिकवू शकणार नाही मी तुम्हाला. ओके, मध्य विचलन पण नसतं ना तुम्हाला. टक्केवारीचा एक प्रश्न बघा. Good evening. चला, 25% गुण मिळवणारा विद्यार्थी 15 गुणांनी अनुत्तीर्ण, 75% गुण मिळवणारा विद्यार्थी उत्तीर्ण होण्याचे प्रमाण 35%.
35% मागे टाकतो. ठीक आहे, म्हणजे उत्तीर्ण होण्यासाठी किती लागतात सांगा? उत्तीर्ण होण्यासाठी 75 वजा 35, 40% लागतात. आणि 25% गुण मिळाल्यावर तुम्हाला 15 गुण कमी पडतायत, म्हणजे 25% अधिक 15 गुण बरोबर 40% येत आहे का भावड्या? हे सॉरी यार, मी हे रेल्वेचे प्रश्न आणायच्या ऐवजी, सॉरी काय पोलीस भरतीच्या प्रश्नाच्या ऐवजी रेल्वेचे प्रश्न आले बरं का चुकून, त्यामुळे लगेच तुम्ही कन्फ्यूज होऊ नका. ओके, हे बघा 25% गुण मिळाला तर 15 गुणांनी फेल होते आणि 75% गुण मिळाला तर त्याला पास होण्यापेक्षा 35% जास्त मिळत आहेत. मग पासिंग कितीला आहे? पासिंग आहे, पासिंग कितीला आहे? पासिंग आहे 40%ला. मग 40% कसे होतील? 25%मध्ये 15 गुण मिळवले की 40% होतं. मग हा 25%चा इकडे पाठवा, 15 गुण बरोबर 40% वजा 25%, 15% आला. करेक्ट आहे. म्हणजे याचा अर्थ टक्क्याचा अर्थ किती आला? टक्का आला 1च्या बरोबर. परीक्षा किती गुणाची असली पाहिजे? 100 गुणाची. जर 15% 15 असतील तर 100% किती? तर 100% असतील 100 गुण, 100 गुण. ओके, चला, सगळेच प्रश्न त्या लेवलचे असल्यामुळं घेताना थोडीशी अडचण यायला लागली. मध्य वगैरे नाही आहे तुम्हाला, सरासरी चालेल का? ठीक आहे.
जर एका 32 वर्षाच्या माणसाची जागा नवीन माणसाने घेतली तर 42 पुरुषांचे सरासरी वय एक वर्षाने वाढतं. नवीन माणसाचे वय किती? सिंपल आहे, एवढं पण काही डोकं लावायची गरज नाही. 32 मुळे जर एकच वर्षाने वाढत असेल, 32 अधिक 42 करा, 32 अधिक 42 करा, 74 वय असलं पाहिजे नवीन माणसं. सिंपल. सरासरी हा टॉपिक अख्खा तुम्हाला ट्रिकनं सॉल्व्ह करता येतो, अख्खा टॉपिक ट्रिकनं सॉल्व्ह करता येतो. चलो नेक्स्ट. विद्यार्थ्याला 40% गुण मिळाले, सॉरी 40 गुण मिळाले तरी 20% नापास झाला. उत्तीर्णतेची टक्केवारी 40% असल्यास परीक्षेचे कमाल गुण किती? सिंपल, 40 गुण अधिक 20% बरोबर 40%. 20%ची व्हॅल्यू 40 येते. शबास, एक नंबर, एकदम सोपा प्रश्न आहे हा. काय विचारले नाही, 40 गुण मिळाले, 20% गुणांनी नापास होतं. उत्तीर्ण होण्यासाठी 40% पाहिजेत, म्हणजे 40% येण्यासाठी 40 गुण अधिक 20% एवढं आलं पाहिजे. ओके, हा 20% 40% मायनस केला, 20% आला. 20%ची व्हॅल्यू किती आली? 40 आली. मग 100%ची व्हॅल्यू किती? 200. 100%ची व्हॅल्यू किती? 200. संख्या मालिका 39. दोन सिरीज आहेत का? 7 अधिक 8, 15 अधिक 8, 23 अधिक 8, 31 अधिक 8, 39. दोन सिरीज आहेत. ऑप्शन 1 करेक्ट. नेक्स्ट, चलो एनिवन, किती त्रिकोण आहेत सांगा? 21. बर, अजून याच्यामध्ये आहेत 20 ट्रायंगल, 20 ट्रायंगल. आता हे मोजून दाखवत बसत नाही मी तुम्हाला. ओके, 20 ट्रायंगल आहेत. हा पोलीस भरतीला येणार नाही प्रश्न साहजिक. चलो, कोणताही मांजर माकड नाही, मांजर माकड, कोणताही माकड मांजर माकड, कोणताही माकड गाय नाही, कोणताही मांजर गाय नाही, मांजर गाय नाही असं होऊ शकत नाही, होऊ शकतं. काही गाई माकडे नाही, चूक, दोन्ही निष्कर्ष अनुसरण करत नाही. ओके, चलो, अजून आपली ग्रीप जी आहे ती ग्रीप पोलीस भरतीला आलेली नाही. ज्या दिवशी पूर्ण डिवोशन होईल त्या दिवशी आपले लेक्चर परत स्टार्ट होतील. ओके, इथं आपले प्रश्न थोडेसे पोलीस भरतीच्या लेवलपेक्षा जास्त असल्यामुळं हे लेक्चर मी थांबवतोय. ओके. बाकी.